नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज आलो आहे आपण मोडनिंब बाजारामध्ये. तर मोडनिंब बाजारामधील सर्व वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, अशा सर्व गायींच्या किमती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतील. त्यात सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार अशा सर्व बाजारातील गायींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करत असू. तर फेसबुकवरही कोणी बघत असेल तर फेसबुक पेजला फॉलोइंग करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या गायींच्या किमती बघायला मिळतील. तर आपण आज मोडनिंब बाजारामध्ये शनिवारचा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा शनिवारचा बाजार आहे, तुम्ही बघू शकताय हा. तर आपण हा बाजार पूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण आपल्या मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती आज कव्हर करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. अं, किती वेळ आहे गाई?
दुसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? अं, दुसऱ्या वेताला काय चालली?
हा,
दुसऱ्या वेताला काय चालली?
वीस प्लस.
वीस प्लस. दाताला कडदात करते का?
कर्जात करतोय.
काय किंमत सांगता याची?
ही एक लाख वीस आहे.
एक लाख वीस हजार. अं, किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
वरच्या दिवसात राहिली चार पाच दिवस.
दोन चार दिवस.
चार पाच दिवस.
हं, चार पाच दिवस राहिले. तिसऱ्या दिवसाची किती किती किंमत सांगताय?
एक लाख वीस.
एक लाख वीस हजार. बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे, दोन चार दिवस टायमिंग आहे. त्यांचा नंबरही आपण घेणार आहे कॉन्टॅक्टमध्ये, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस नऊशे एक तीनशे एकाहत्तर.
नव्याण्णव बावीस नऊशे एक तीनशे एकाहत्तर. किती आणले ते गाय आज?
सहा आणल्यात.
सहा आणले ते का? ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. करकंब.
करकंब. किती वेताची गाई?
हे दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या वेताची आहे. अं, पहिल्या वेताला काय चालली?
पहिल्या येताला दहा दहा लिटर चालली.
दहा दहा लिटर. दाताला कशी आहे?
सायदाचे.
सहा दाते का? काय किंमत सांगता याची?
हिची एकवीस.
एक लाख वीस हजार.
हा,
होय. दे घ्यायची काय?
देऊ का हिशेबानं.
होय. ही किती वेताची पुढची?
हे वय,
हा,
हे बी दुसऱ्या येताचीच आहे.
दुसऱ्या वेताचे. दाताला
दाताला ही बी सायदाचीच आहे.
सहा दाते का?
हा,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही बी सहा दाते त्या दुसऱ्या वेताची गाय आहे त्या. ही किती चालली पहिल्या वेताला?
दहा बारा दहा बारा.
दहा बारा दहा बारा. हिचे काय सांगताय?
हा,
हिचे काय सांगताय?
हिची एकतीस.
एक लाख तीस हजार. दुसऱ्या वेताची मी गाय शेतकरी मित्रांनो. ही किती वेताची?
पहिला रोय.
ही पहिल्या रोय का?
हा,
किती दिवस टायमिंग आहे हिला?
दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस.
हा,
हिचे काय सांगताय?
म्हणजे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. दाताला
दाता दोन दाता.
दोन दात आहे का? दोन दात गाय आहे शेतकरी मित्रांनो. ही ही वेली आहे का?
हा, ही रात्री येली.
रात्री वेली आहे. किती निघाला चेक?
नाही, दार नाही का?
नाही काढली अजून. किती वेताची?
दुसरी येते.
दुसरी वेताची का? काय किंमत सांगता याची?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. तर मित्रांनो बघू शकताय, वेली आहे गाय, नव्वद हजार रुपये किंमत सांगितली. यांचा नंबर बी आम्ही घेणार आहे. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस
अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
एकोणचाळीस एकोणपन्नास. ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहेत, वीस प्लस चाललेले आहेत. त्यांचा आपण नंबर बी घेतलेला आहे, तुम्ही गाय बघू शकताय. दुसऱ्या वेताची गाय आहे ही. हिला बी दहा दिवस टायमिंग आहे, हिला बी दहा दिवस टायमिंग आहे. दोन्ही बी सहा दात आहे, कडदात करते. नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. लवळ.
लवळच आहे. किती वेताची आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची आहे. काय चालली दुसऱ्या वेताला? काय चालली?
चोवीस प्लस.
चोवीस प्लस. काय किंमत सांगतोय?
एक दहा.
एक लाख दहा हजार. दाताला कसे?
जुळले.
किती दिवस टायमिंग अजून?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस आहे का? दुसऱ्या वेताची म्हणला का?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला काय चालले?
चोवीस.
चोवीस प्लस. ही किती वेताची?
ठीक आहे, तिसऱ्या.
हे बी तिसऱ्या वेताची आहे. हिला किती दिवस टायमिंग आहे? दहा बारा दिवस. हिची काय सांगतोय?
एक बी एक दहा.
हा, एक लाख दहा हजार.
एक दहा.
तिची किती सांगितली?
एक दहा.
एक दहा. दोन्हीची एक दहा एक दहाच्या पट्टीत आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगे.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, दोन्ही बी तिसऱ्या वेताचे एक आहेत. एक दहा एक दहा, हिची बी एक दहा, हिची बी एक दहा किंमत सांगितली आहे. शेतकऱ्याचा नंबर बी घेतलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? पंढरपूर रांजणी. किती वेताची आहे गाई? तिसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली? दोन टायमाला पंचवीस. काय किंमत सांगतोय याची? सत्तर हजार. दाताला कसे जळले का? ही समोरची कसे पार्टी आहे का? पंधरा दूध आहे. किती दिवस झाले येऊन? महिना झाला. हिची काय सांगतोय पार्टी? पस्तीस हजार रुपये. ही दोन दात पहिला रो. हिला किती दिवस टायमिंग आहे? दोन चार दिवस का? हिची काय सांगतोय? साठ हजार रुपये. मोबाईल नंबर सांग तुझा.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर सदुसष्ट.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर सदुसष्ट. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज अकलूज.
हां, अकलूजचा आहे काय? किती आणली ते आज?
सहा आहे त्या.
सहा आहेत का? वेले आहेत का सहाच्या सहा?
हा, चार येलेले, दोन गाडी.
वेलेले आहेत का? चार वेलेले आहेत. ही किती वेताची?
तुमची काय ती दुसऱ्यांना.
ही हां दुसऱ्या वेताची आहे का? हिला किती झाले येऊन?
हा,
किती झाले वेले?
का पण आहे
गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे?
ते आता जवळ आली.
जवळ आले का? किती किंमत सांगतो हिची?
ती सांगायला काय
एक दहा. दाताला कसे?
दाताला सात.
सहा दात आहे. ही कशी आहे?
हम्म
ही चार दात आहे का? वेली आहे का? खाली काय आहे?
चालेल.
कालवड. दाताला चार दात. हिची काय किंमत सांगताय?
ती सांगायला लाख रुपये.
एक पाच. एक पाच. ही
हा,
ही जर्शीमध्ये आहे का? जर्सी. ही किती झाली येऊन?
ही दोन दिवस झाले.
दोन दिवस झालं. दाताला कसे?
दाताला चौशे.
चौशे आहे का? हिची काय सांगतो किंमत?
सांगायला एक पाच.
एक लाख पाच हजार. ठीक आहे. ही समोरची
ती बी
ही वेल आहे. किती झाली वेली? दोन तीन दिवस झाले वेले. हो. किती निघाला चेक हिला?
तिला दहा लिटर निघला.
दहा लिटर निघाला चेक. दाताला कशी आहे?
दाताला साधा.
हो. किती येत म्हणला हिचं?
दुसरं
दुसरा आहे का? पहिल्या वेताला काय चालली?
पहिला तर चोवीस पिळे.
चोवीस. हिची काय सांगतो किंमत?
ही सांगायला एकदा
एक दहा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितलं तुझा.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तावन्न
अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव अठ्ठावीस.
अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न सत्तावन्न.
नाही नाही नंबर फिर सांग. अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव अठ्ठावीस अठ्ठावन्न सत्तावन्न. ठीक आहे. ही जर्शीमध्ये मूर्ती आहे का?
हा, पहिल्यांदा.
ही किती वेताची म्हणलं? पहिल्यांदाच आहे. ठीक आहे. नमस्कार. राम राम. कुठल्या गावचा आहे?
होत असणार.
बोधाष्टे. किती वेताची?
दुसरी आता आहे.
दुसऱ्या वेताची आहे का? पहिल्या वेताला काय चालले?
दहा पिळे.
दहा पिळले. किती दिवस टायमिंग आहे अजून?
अजून दहा दिवस टायमिंग आहे.
दहा दिवस टायमिंग आहे. काय किंमत सांगता हिची?
मग सांग.
एक लाख पाच हजार. किती दिवस टायमिंग आहे?
दहा दिवस.
होय. पहिले त्याला काय पिळली? दहा लिटर, दहा प्लस. ठीक ठीक आहे. मोबाईल नंबर पाठाय. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? बुधाष्टे. किती वेळ त्याची? पहिला रोज आहे का? किती दिवस टायमिंग आहे हिला?
दहा पंधरा दिवसात
दहा पंधरा दिवस. काय किंमत सांगताय?
ते सांगतो साठ हजार.
साठ हजार रुपये. दाताला कसे? दाताला
दाताला दुसरा
दुसरा आहे का? साठ हजार रुपये किंमत सांगताय. ही तुमच्याकडे आहे इकडली? ही किती वेताची? दुसऱ्या वेताची आहे का? पहिल्या वेताला काय चालली? पहिल्या वेताला काय चालली?
पहिले येताना दहा नऊ दहा
नऊ दहा का? दात काय करते?
आता सहा दात.
सहा दात आहे. हिची काय सांगताय?
ते सांगतोय नऊ हजार.
नव्वद हजार रुपये. दही घ्यायची काय होईल का? हो.
ते काय सांगितलं?
आज तीन आणले ते का?
काय चार पाच
चार पाच आहेत का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सदोतीस
शहाण्णव सदोतीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस.
पस्तीस अठ्ठ्याऐंशी सव्वीस.
बोधाष्टे. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करमाळा.
करमळा. लांबून आला. ही किती वेळ त्याची?
ही दुसऱ्या येताची.
दुसऱ्या वेताची आहे का?
हा.
पहिल्या वेताला काय चालली?
पहिले त्याला बारा तेरा बारा तेरा चालले.
बारा तेरा बारा तेरा.
हा.
दाताला कशी आहे?
चार दात आहे.
चार दात.
हा.
काय किंमत सांगतोय?
ती पस्तीस हजार सांगतोय.
फक्त पस्तीस हजार.
हा.
किती दिवस टायमिंग आहे?
खाटी खाटी दुधावर दुधावर आहे आता.
दुधावर आहे का? फक्त पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली. किती आणली ते आज?
तीन.
ही किती वेताची?
ही दुसऱ्या येताची.
ही दुसऱ्या वेताची आहे का? पहिल्या वेताला काय चालली?
ही बारा बारा चालली.
बारा बारा चालली का?
हा.
दाताला कशी आहे?
ही सहा दात.
सहा दात आहे का? हिची काय सांगतोय?
ही जी पस्तीस सांगतोय.
हिची पस्तीस हजार.
हा.
हो. आणि ही कशी आहे?
ही दुसऱ्या येताची.
ही दुसऱ्या वेताची. पहिल्या वेताला काय चालली?
ही दहा दहा चालली.
दहा दहा लिटर.
हा.
आणि हिची काय आहे किंमत?
हिची पंचेचाळीस हजार आहे.
पंचेचाळीस हजार. म्हणजे सगळ्या गायींच्या किमती योग्य सांगितले म्हणा तो.
हा.
तीन आणले ते म्हणतोय का?
हा.
ठीक आहे ठीक आहे. ना मोबाईल नंबर सांगितलं होता एकदा.
पंच्याण्णव सत्तावीस तेरा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस सत्याऐंशी.
पंच्याण्णव सत्तावीस तेरा अठ्ठेचाळीस सत्याऐंशी. ठीक आहे. ही दुसऱ्या वेताचे, ही अं, वेलेले पार्टे, ही बी दुसऱ्या वेताची.
हम्म. हा.
ही जी सांगितली तो काय किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये फक्त. ही पार्टी गायची,
ही जी पस्तीस सांगितली.
ही जी पस्तीस हजार रुपये पार्टी गाय. ही पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगितले हिचं.
ही दुसऱ्या वेताची. हिला किती दिवस टायमिंग म्हणला?
हा. तिला पाच सहा दिवस टाईम आहे.
पाच सहा दिवस टायमिंग आहे. ही दुसऱ्या वेताचे दहा लिटर दूध चालू आहे.
हा.
ठीक आहे.